एकदा एका गावातून एक माणूस, ज्याचं मन चिंता आणि पीडेने भरलेलं होतं, तो श्री स्वामी समर्थांकडे आला. डोळ्यात राग, मनात दुःख आणि ओठांवर एकच प्रश्न, स्वामी, मी प्रामाणिक आहे, चांगलं वागतो, पण माझ्याच आयुष्यात दुःख का येतं? स्वामी समर्थ शांतपणे त्याच्याकडे पाहत होते. थोडा वेळ गेला. मग त्यांनी जवळ मातीचं भांडं उचललं आणि त्यात पाणी भरलं. स्वामी म्हणाले, हे पाणी बघ. जर हे भांडं हलवलं तर पाणी सांडेल, पण भांडं शांत ठेवलं तर पाणीही शांत राहील. तो माणूस गोंधळला. स्वामी पुढे म्हणाले, दुःख बाहेरून येत नाही रे, ते आतल्या अस्वस्थतेमुळं दिसतं. जीवनात संकट येणारच, पण मन स्थिर ठेवलंस तर संकटही तुला हलवू शकणार नाही. तो माणूस नतमस्तक झाला. तेव्हा स्वामींचा शेवटचा उपदेश होता, विश्वास ठेवा, संयम ठेवा आणि कर्म करत राहा. मी सदैव तुमच्यासोबत आहे. त्या दिवसापासून त्या माणसाचं आयुष्य बदललं नाही, पण त्याचं मन बदललं आणि त्यामुळे सगळं बदललं. बोध: संकटापासून पळता येत नाही, पण श्रद्धा आणि संयम ठेवा तर संकटातून मार्ग नक्की सापडतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.